श्री स्वामी समर्थक तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा त्रिपुरारी पौर्णिमा जे आहे ते, प... ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि त्या या आधी येणारी कार्तिक चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते चातुर्मासातील विष्णू शेषावर झोपी जातात तेव्हा त्या काळात विश्वाचा कारभार शंकराकडे असतो वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना त्यांचा कारभार सोपवतात आणि स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होत असते तर या दिवशी हरिहर भेट होता स्ते, तर आनी गड़ा भेट होत होत असते असते काय तर विष्णू आणि शंकराची गळा या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे बरोबर बारा वाजता आपल्याला वैकुंठ चतुर्दशी जे आहे ते साजरी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनल वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला करायची आहे ही सेवा वर्षातून एकदाच केली जाते याच दिवशी भगवान शंकरांना तुळशी पत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र वाहिले जातात कुठल्याही इतर दिवशी आपण भगवान शंकरांना પત્ર અને ભગવાન વિષ્ણુના बेलपत्र वाहत नाही फक्त हाच एक दिवस असतो हरिहर भेट म्हणून ओळखला जातो याच दिवशी दोघांना तुळशी पत्र आणि बेलपत्र हे त्यांच्या आवडीच्या वस्तू ज्या आहेत ते एकमेकांना आपण अर्पण करत असतो म्हणून अत्यंत महत्वाचा हा दिवस आहे सर्वांनी या दिवशी आवर्जून ही सेवा करायची आहे बरोबर बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची असते पण आता कोणाला नाही जमलं तर तुम्ही अकरा साडे अकरा वाजता केले तरी सुद्धा चालेल पण प्रयत्न न करा की बरोबर बारा वाजता ही सेवा करा कारण वर्षात आपल्याला व्हायचे आहे विष्णू सहस्र नामावली मध्ये जे विष्णूंची नाव दिलेली आहे ते एक एक तुळशी पत्र घेऊन आपल्याला शंकरांना अर्पण करायचे आहे म्हणजेच काय ते आपल्या घरातल्या शिवपिंडीवर ही अर्पण करायचे आहे त्याचबरोबर आपल्याला विष्णूंना भगवान शंकरांच्या एकशे आठ नावांनी बेलपत्र अर्पण पण करायचे आहे तर अशा प्रकारे आपल्याला विष्णूंना बेल आणि शंकरांना तुळस वाहून ही पूजा करायची आहे त्या दिवशी विष्णूंनी सहस्र वैकुंठ कुटुंबालातुर्दशी केले होते म्हणूनच या दिवशी तर्पण श्राद्ध करण्याला सुद्धा महत्व आहे वैकुंठ चतुर्दशीच चा व्रत केल्याने श्रद्धापूर्वक सेवा उपाय केल्याने वैकुंठात तार मिळण्याची शक्यता वाढत असते वैकुंठ चतुर्दशीचं महत्व काय तर बघा पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला होता यावेळी महादेवानी विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासात येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल जो कोणी हे व्रत करील त्याला वैकुंठाची प्राप्ती होईल हा दिवस अत्यंत महत्वाचा असतो जर तुम्हाला कमळाचं एकही फूल मिळालं तर ते सुद्धा तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते विष्णूंना चंदर फुलं दूध दही या सर्वांनी आंघोळ घातली जाते आणि भगवान विष्णूंचा अभिषेक केला जातो आपल्या घरात बाळकृष्णाच्या मूर्तीवर ते आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि एकशे आठ बेलपत्र आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे या दिवशी विष्णू नामस्मरण केलं जातं विष्णूंना गोड नैवेद्य दाखवला जातो त्यानंतर उपवास सोडला जातो तसेच या दिवशी विष्णूसह शिवाची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळत असते पुराणानुसार या दिवशी शिवाने प्रभू विष्णूंना सुदर्शन चक्र दिले होते या दिवशी शिव विष्णू एकाएक रूपात असतात कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते त्या दिवशी जो कोणी विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची प्रार्थना करतो सेवा करतो त्यांना वैकुंठाची प्राप्ती होत असते एकादशीला भगवान विष्णू झोपतात ते, ते थेट कार्तिक एकादशीला उठतात विष्णूंच्या अनुपस्थित त्यांची जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात याबद्दल कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवाला फळं फुलं आणि बेल वाहतात तर महादेवाला देखील विष्णूंना प्रिय असलेले तुळं जे आहे ते वाहून जागे करत असतात हे हरिहर ऐक्य प्रेम सद्भावना एकमेकां प्रति आदर या भेटीतून दिसून येते तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोघांची उपासना करायची आहे हा वैकुंठ चतुर्दशीचा असतो वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्त्रोत म्हणतात त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम घेऊन बेल आणि महादेवाची रुद्र म्हणत तुळशीची पानं अर्पण केली जातात इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो परंतु या भेटीच्या वेळी आगळेवेगळे वेगळे महत्व असून अशी पूजा केली जाते देवादिदेव महादेवांना प्रसन्न केले असतात माता पार्वती देखील प्रसन्न होत असते भगवान विष्णूंचे धान केले जातात त्यासह लक्ष्मी मातेचे ही कृपा दृष्टी आपल्याला लाभते त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील दुःख नष्ट होऊन जातात तर अशा प्रकारे आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर हर भेट करायचे आहे म्हणजेच काय तर विष्णू आणि शंकरांची भेट होत असते म्हणून या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे त्याचबरोबर आपल्याला विष्णूंची सेवा वगैरे करायची आहे विष्णू सहस्रनामाचे पठन करायचे आहे व्यंकटेश स्तोत्राचे पठन करायचे आहे विष्णू गायत्री मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्रांचे सुद्धा आपल्याला पठन करायचे आहेत तुम्ही हे स्त्रोत्र मंत्र दिवसभरामध्ये कधीही पठन करू शकतात पण जी काही सेवा आहे ते आपल्याला बरोबर रात्री बारा वाजताच करायची आहे तर अशा प्रकारे आवर्जून ही सेवा करा वर्षातनं एकच दाव ही सेवा करता येते म्हणून सर्वांनी ही सेवा करायला मात्र विसरायचं नाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ हो।